शिप्पीनाथ महादेवाच्या दर्शनासाठी उसळला जनसागर. उमरखेड तालुक्यातील टाकळी येथे आज नागपंचमीच्या पावन पर्वावर शिप्पीनाथ महादेवाच्या दर्शनासाठी परिसरातील भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. टाकळी येथील शिप्पीनाथ महादेवाचे हे जागृत देवस्थान असल्याची ख्याती परिसरातील नागरिकांमध्ये आहे. श्रावण महिन्यामध्ये आणि नागपंचमीच्या पावन पर्वावर इथे मोठ्या प्रमाणात भाविक भक्त पंचक्रोशीतून दर्शनासाठी येत असतात आणि दर्शनाचा लाभ घेतात. यावेळेस भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचा सुद्धा आयोजन गावकऱ्यांतर्फे करण्यात येतं. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, उमरखेड.
नमस्कार, आज आपण उमरखेड तालुक्यातील टाकळी या गावामध्ये आहोत. या गावामध्ये नागपंचमीच्या पावन पर्वावर सिद्धनाथ महादेवाच्या मंदिरामध्ये परिसरातील भाविक भक्ताची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. या विषयावर बोलण्यासाठी काही नागरिक आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगसाल या मंदिर महादेवाविषयी?
मी दिलीप पांडुरंग जाधव, टाकळी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच. आणि आमच्या या सिद्धनाथ मंदिराचं सांगायचं म्हटलं तर जवळपास 350 वर्षापूर्वीचा हा मंदिर आहे, पुरातन मंदिर. आणि आमच्या मंदिराचे एक वैशिष्ट्य, जो कोणी समजा आमच्या मंदिर या श्रद्धाने आणि हे जे समजा पावणारं मंदिर आहे, जागृत असं देवस्थान आमचं हे.
जागृत असं देवस्थान.
आणि हे तीन भाऊ आहे, जे शिंपीनाथ महाराज मंदिर हे असे तीन भाऊ आहे. सर्वप्रथम मोठे म्हणलं तर आमचे टाकळी इसापूर येथील हा शिंपीनाथ मंदिर, आणि दुसरं नारळी येथे, आणि तिसरं अमरापूर येथे, असे म्हणून हे तिघ भाऊ आहेत. आणि या मंदिराचं जवळपास 100, 200, 500-500 किलोमीटर वरून लोक येतात इथं या शिंपीनाथ मंदिराला. आणि नागपंचमीच्या दिवशी अफाट गर्दी असते इथं. पंचमीच्या दिवशी इथं जवळपास 50 ते 1 लाखापर्यंत इथं लोक, भाविक भक्ताची गर्दी राहते. आणि एवढं महाप्रसादाचा कार्यक्रम पण राहतो नागपंचमीच्या दिवशी. आता बाहेर महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे. दर्शन झाल्यानंतर लगेच महाप्रसाद लोक घेतात. आणि आमचे जे सगळे टाकळीचे सगळे जे आमचे सहकार्य आहे या मंदिराचे, ट्रस्टचे, हे सगळे आम्हाला सगळे सहकार्य करतात.
शिप्पीनाथ महादेवाच्या दर्शनासाठी आलेल्या काही भाविक भक्ताच्या सुद्धा आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. भाऊ, काय सांगसाल महादेवाविषयी?
हे जे मंदिर आहे हे जवळपास 350 वर्षापासून टाकळी या गावामध्ये हे मंदिर स्थित आहे. सुरुवातीला मंदिराचं म्हणजे फक्त एक ओट्यावरचं दगडावरचं काम होतं, म्हणजे पाया होता, दगडावरचा पाया होता. परंतु जसं जसं भाविकांमध्ये ही श्रद्धा वाढत गेली तर त्याच्यामध्ये एक आख्यायिका आहे आणि ते जे भाविक भक्त येतात या ठिकाणी ते सगळे भाविक भक्तांना आलेला अनुभव आणि त्या अनुभवाच्या आधारावरच ही दिवसेंदिवस वाढत गेलेली गर्दी आपल्याला दिसून येते या ठिकाणी. ही जी भावना आहे, लोकांची श्रद्धा आहे की या मंदिरामध्ये ज्या काही आपल्या इच्छा भावना असतात त्या त्यांच्या जागृत देवस्थान आहे आणि त्यांच्या भावना इच्छा पूर्ण होतात अशी त्यांची भावना आहे आणि दरवर्षी ते या ठिकाणी येत असतात.
जागृत असं देवस्थान आहे.
यावर मंदिराची मी जवळपास 30 वर्षापासून पुजारी या नावाने सेवा करत असतो आणि 30 वर्षापासून या मंदिराचे जवळपास लोकांचे जे 50-50 हजार लोक येतात. कोणाच्या जर काही तमन्ना असतील, भावना असतील तर ते मंदिराला आल्यामुळे प्रसादामुळे त्याला पावतात.
नवसाला पावणारा असं जागृत महादेव.
त्यामुळे जे भाविक भक्ताची इथं जास्तीत जास्त संख्येने वाढ होत आहे आणि लोकांच्या तमन्ना पूर्ण होतात. ते जवळपास 30 वर्षापासून आहे. तसं आम्ही प्रसादाचा कार्यक्रम करतो. आम्ही सगळ्या समाजाचं लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात.
नक्कीच आपण पाहू शकता की नागपंचमीच्या पावन मुहूर्तावर टाकळी येथील शिपीनाथ महादेवाच्या मंदिरामध्ये परिसरातील हजारो भाविक जे आहे सकाळपासून दर्शनाचा लाभ घेत आहेत. हजारो वर्षाची परंपरा या महादेव मंदिराला आहे आणि भक्तांच्या नवसाला पावणारा असा हे शिपीनाथ महादेव आहे. marathi9news साठी सचिन उबाळे, उमरखेड.